श्री गजानन माहात्म्य अध्याय- 16 ते 18. अर्ध षोडशोध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नम. विघ्नहारी नारायणा, अरिष्ट निवारी गजानना, तारक नसे तुजविणा मजला कोणी. कृपा व्हावी मजवरी म्हणून आलो दरबारी, मज चिंतामुक्त करी समर्था गजानना. इच्छा मात्रे अघटित तू घडविशी क्षणात, व्हावे मन कृपावंत समर्था गजानना. तुजवरी दृढभक्ती नित्यनाम माझे चित्ती, द्यावी भक्तांची प्रचिती समर्था गजानना. करवीर कोल्हापूरचे गोविंदसुत श्रीधर साचे, काळे उपनाम जयाचे गजानना भजती. टोगोयामा त्यांच्या सवे दोन मित्र ते बर्वे, कैसे योग घडून यावे समर्थ भेटीचे म्हणती. जाणूनी त्यांची श्रद्धा आर्थिक लाभाचा मुद्दा, पुरविले देऊन आशीर्वाद समर्थांनी तो. ऐसे भक्तांचे मनोगत पूर्ण करता सांप्रत, भूमीवरचे देवसंत खरोखरी ते. मनी असता भक्ती कार्य स्वयं ते साधती, ऐसी असे प्रचिती गजाननाची हो. भक्त एक गजाननाचे नाव पुंडलिक ज्याचे, मुंडगावी राहते साचे हरिभक्त ते. नित्य शेगावची वारी हृदयी गजानन हरी, इच्छा केली त्यांची पुरी स्वप्नी येऊनी. ठाकरीण भागाबाई राहत असे त्यास ठाई, म्हणे का पडशी वेड्यापायी शेगावीच्या. सद्गुरू असावा ज्ञानवंत जो शिकवेल वेदांत, गजानन तो कसला संत गुरु मानसी. ऐसे भेदिक विचार करीतसे ती फार, विकल्पात पडे साचार पुंडलिक बहु. भागाबाई म्हणे पुंडलिका, उद्या अंजनगावी जाऊ लेका, केजाजीच्या शिष्यादिका गुरु कराया. ऐकून तिचे मानस झोपला तो रात्रीस, गजानन आले खास स्वप्नामध्ये. असे ढोंगी जन असती त्यांची सोडी संगती, कानी मंत्र गुण गुणती समर्थ त्याच्या. पुंडलिक म्हणे गजानना पादुका द्याव्या दर्शना, पाठविले त्या पुंडलिकांना समर्थानी तेदवा. पादुका हाती घेऊन घेऊ लागला दर्शन, अंतर्धान पावले गजानन क्षणार्धात. झोपेतून जागला सभोवती पाहू लागला, पादुका न दिसती त्याला प्रत्यक्षात. म्हणे हा स्वप्न दृष्टांत मज घडला साक्षात, जाण्याचे केले रहित भागाबाई सवे. श्यामसिंग जवळी गजानन पादुका देती आणून, म्हणती पुंडलिका कारण देऊनी यावे. स्वप्नात जे दाविले ते खरे करविले, पादुकांनी पाठवले समर्थानी पहा. श्यामसिंग म्हणे पुंडलिका तू भाग्यवान लेका, तुझसाठी या पादुका पाठविल्या समर्थे. धन्य धन्य गजानन जाणून भक्तांचे अंतर्मन, आणिले अघटित घडून भक्ताकारणे. कवर नामे अकोल्याशी करी शेगाव वारीसी, म्हणे झुणका भाकरीशी गोड करी समर्था. झुणका भाकरी घेऊन निघाला कवर जाण, परी रेल्वेच गेली चुकून त्या गडबडीत. म्हणे आता वेळा टळली जेवली असेल गुरु माऊली, मनी इच्छा मनी राहिली कवराच्या हो. गाडी चुकली म्हणून उशिरा पोचला जाण, परी वाट पाहती गजानन आपल्या भक्ताची. वदले आणि झुणका भाकर मी थांबलो तुझ्यासाठी साचार, तुझी इच्छा पूर्ण कर गजानन वदले. देवभक्तीचा भुकेला अन्न पाणी नको त्याला, गोड करी झुणका भाकरीला समर्थ गजानन. इति श्री गजानन पारायण देवभक्तीचा भुकेला कथन, दास फुले करीतसे लेखन षोडशोध्याय गोडहा.
अथ सप्तमोऽध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. नमो पुराणा पुरुषोत्तमा, हे कृपाळा मेघश्यामा, दशरथ नंदन रामा, अभय देईजे. भक्तांच्या मनोरथा पूर्ण करावे समर्था, हराव्या व्याधी व्यथा समर्था गजानना. अंतर्मनी तुझे ध्यान करिता तू होशी प्रसन्न, येशी धडकरी धावून भक्ता कारणी. गाई वासरा समान भक्त आणि भगवान, वासरू हंबरता जाण येई गजानन माऊली. भक्त भेटी कारण स्वयं जाती गजानन, करती मनोरथ पूर्ण भक्ता घरी जाऊनी. चापडगावी कृष्णा बापूची भेटती जाऊ ऋषिकेशी, खटाऊच्या गिरणीशी समर्थ येती स्वये. नामे विष्णू सावकार, भक्त गजाननाचा साकार, मलकापुरी ज्याचे घर असे श्रोते जन हो. गजाननाचे पाऊल घरात पडावे एक वेळ, बोलला तो भास्कराजवळ समर्थ आणावया. लक्ष्मीपुत्राच्या घरी भास्करा विनंती करी, आपण चलावे सत्वरी गजानन समर्था. भास्कराचा हट्टीपणा आवडले नसे गजानना, परंतु भक्त कारण येती मलकापुरी. अंगावरी कपडे नसता स्त्रियांच्या डब्यात स्वतः गजानन घुसले तत्वता त्या समयाशी. गजानन दिगंबर मूर्ती पाहून बाया घाबरती, साखळी ओढून थांबवती रेल्वेशी त्या. पोलिसांना कळला समाचार, कोण हा नंगा फकीर, कायद्याचा अधिकार काही कळेना. समर्था खाली उतरविता यंत्र बंद पडले तत्वता, दुरुस्त नच होई यांत्रिक आणता त्या समयी. स्टेशन मास्तर विनविती डब्यात बसा म्हणती, द्यावी यंत्रास गती समर्था गजानना. ना जाणता तुमचा अधिकार, अपमानिले तुम्हा फार, क्षमा करावी वारंवार स्टेशन मास्तर विनवी. मनाविरुद्ध गजानन नेती भास्कर पाटील जाणा, दंड द्याया भक्तांना ही कृती केली. भास्कर पाटलांना दंड 5 रुपये झाला उदंड, मनाविरुद्ध वागण्याचे कर्मकांड भोवले. भास्करा जठार साहेब म्हणती, वस्त्राविण संता फिरती, हाच घडला दोष अति भास्कराकडुनी भास्कराने. जाणले आपण आग्रहाने नेले, हेच आपले चुकले कर्म भारी. घडल्या चुकीचे प्रायश्चित्त गजानन देती शिष्याप्रत, म्हणून घडवले विपरीत समर्थानी. योग सामर्थ्य समर्थांचे यंत्रावरी हुकुम पोहोचे, अगाध महात्म्य त्यांचे कलियुगी. इति श्री गजानन पारायण. रेल्वे थांबवली समर्थाने, दास फुले करतो लेखन. सप्तदशोध्याय गोडहा. अथ अष्टादशोध्याय प्रारंभ. श्री गणेशाय नमः. नमो हे प्रकृती पुरुषा, ब्रह्मा विष्णू महेशा, दिव्य चैतन्याच्या सर्वेशा नमोस्तुते. तुम्ही होऊनी अवतीर्ण, रूप घेतले सगुण, तारण्याचे सज्जन गजानन समर्था. अधर्म वाढला भारी, जीव झाले कुविचारी, कली मातला साचारी भूमीवरी या. सज्जनाचे दुर्जन छळती हे काळ महिमा अन, दोष न द्यावा संपूर्ण कुणावरही. धरावे संत चरण, घ्यावे नाम स्मरण, होईल अरिष्ट निवारण कृपाप्रसादे. संत जन मायबाप निवारिती त्रिविध तापी, भक्तांचा दिव्य प्रताप अनुभवा येई. हे पंढरीच्या विठ्ठला, भक्तांसाठी सगुण झाला, जनी सवे दळू लागला जात्यावरी.
शेले कबीराचे विणता, ढोरे चोख्याचे ओढता, विसरले देवपण सत्व चाकर झाले. बायजा नामे माळीण, झाले बाळंतपणीच लग्न, षंढपती नशिबाने लाभला तिला. बायजाचे दुःख पाहून द्यावे दुसरे लग्न करून, भुलाई शिवराम करती चिंतन त्या समयासी. तिला पाहुनी थोरला दीर, झाला बहु कामातुर, परी तिने दिला नकार नराधम त्या. बायजा गजाननाची भक्त, शेवगावी पुंडलिका सवे जात, मूर्खजन पाप लावीत त्या भाविकांशी. वदले गजानन भक्तांना, बायजा पतिव्रता जाण, पोटी नसे संतान माना तिजलागी. ऐकून समर्थांचे भाकीत, घेऊनी ब्रह्मचर्य व्रत, जनाबाई सम राहत गजानन दरबारी. राजा राम कवराशी, झाली व्याधी अंगाशी, आगीच्या त्या फोडाशी जीव वैतागला. ब्राह्मण रूपे गजानन आले भक्ता कारण, व्याधी केली निवारण त्या समयाशी. तीर्थ अंगाऱ्याचा प्रभाव, मिटला फोडाचा घाव, थांबला रक्तस्राव कृपाप्रसादे. पंढरपूर दर्शनासी घेऊनी गजाननासी, जन गेले त्या समयाशी शेगावहुनी. बापू काळे गजानन भक्त, मागे राहिले त्या गर्दीत, राहिला दर्शना विहित पांडुरंगाच्या. मनी बहु दुःख झाला, म्हणे दर्शन न होई मला, सारा जन्म व्यर्थ गेला जन्मा येऊनी. गजाननाने त्याची व्यथा आणली अंतर्मन तत्वता, पंढरीनाथ झाले स्वतः भक्ताकारणे. गजानन स्वयं विठ्ठल साक्षात आले तत्काळ, ते पाहुनी नवल बापू काळे करती. श्री विठ्ठलाचे दर्शन बापू काळे घेती दर्शन, धन्यता मांडती मनोमन गजाननाची. दर्शन झाले विनासायासे, भाग्य लाभले ऐसे, दृढ भक्ती समर्थांची असे. बापू काळ्यासे जागविले मृत स्नाना, धन्य धन्य गजानना, दिले विठ्ठल रूपात दर्शना बापू काळ्यासे. तैसे मज पामरासी, जाता असता नागझरीसी, सर्पदंशाहुनी वाचविसी समर्था गजानना. श्री शताब्दी स्मरणिकेत पुरावासे संप्रता, दास फुले आला शरणागत समर्था गजानना. इति श्री गजानन पारायण बापू काळ्यासी विठ्ठल दर्शन दास फुले करतो लेखन अष्टमोध्याय गोडहा.